भगवान baba hanumanaji को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव इमानदारी वृत्ती सेवकाची, त्याला चं लाभते साथ एका भगवंताची. माझे नाव राहुल ज्ञानेश्वरजी भोंगाडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला आलेला दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. वर्ष दोन हजार एकोणीस मध्ये माझ्यासोबत कंपनीमध्ये घडलेला हा अनुभव आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजींचे शब्द आहेत की, जिसके पास ईमान है उसके पास भगवान है. जो सेवक सत्य, मर्यादा, प्रेमाने चालेल त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. हे बाबांचे शब्द माझ्यासोबत खरे कसे ठरले हे सांगत आहे. वर्ष दोन हजार एकोणीस मध्ये मी पुणे शहरातल्या R S B transmission I limited या कंपनीमध्ये एक मशीन ऑपरेटर म्हणून काम करत होतो. कंपनीमध्ये चार चाकी गाड्यांचे इंजिनचे गिअर पार्ट्स तयार केले जात असे. कंपनीमध्ये तीन शिफ्टमध्ये काम चालत होते, तर एक दिवस माझी रात्रीची शिफ्ट होती. रात्रीला सुपरवायझर राहत नव्हते, लाईन लीडर आणि ऑपरेटर राहत असायचे. लाईन लीडरने त्या दिवशी मला दोन मशीन चालवायला सांगितले. त्यातली एक चांगली होती, तर दुसरी नुकतीच दुरुस्त करण्यात आलेली होती. लाईन लीडरने मला सांगितलं की या मशीनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकते, तर प्रत्येक पार्ट व्यवस्थित चेक करत जा, काही प्रॉब्लेम आला तर मला सांग. मी ठीक आहे सर म्हटलं आणि मशीन चालू केली. सुरुवातीला मशीन बरोबर चालत होती. सगळे पार्ट चेक पण करत होतो, सगळे व्यवस्थित होते. नंतर रात्री शून्य एक वाजताचा सुमारास मशीनमध्ये प्रॉब्लेम येऊ लागला. प्रॉब्लेम आल्यावर जो पहिला पार्ट निघाला तो not okay होता. त्याला मी साईडला ठेवलं आणि दुसरा पार्ट काढला तर तो ओके होता. नंतर अजून तिसरा पार्ट not ओकेच निघाला. तर मी मशीन बंद केली आणि लाईन लीडरकडे गेलो आणि सांगितलं की मशीनमध्ये प्रॉब्लेम येत आहे म्हणून. त्यांनी तो पार्ट चेक केला व म्हणाले की पार्ट ओके आहे, मशीन चालू ठेव. मी नंतर मशीन चालू केली, पण थोड्या थोड्या वेळाने not okay part येत होते, तर मी पुन्हा लाईन लीडरकडे गेलो आणि सांगितलं की हे पार्ट not okay आहे. कारण मी पण मागच्या सहा महिन्यापासून ते काम करीत होतो, त्यामुळे मला माहीत होतं की ते पार्ट ओके नाही आहे म्हणून. जेव्हा मी परत सांगायला गेलो तेव्हा मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते माझ्यावर चिडले आणि जोरात ओरडून बोलले की मैं अकरा साल से इस कंपनी में काम कर रहा हूँ.
तू कल का आया हुआ लड़का मुझे सिखा रहा है, जा चुपचाप अपना काम कर और पूरा काम कर. त्यानंतर मी दोन्ही मशीन चालू केल्या आणि आपलं काम इमानदारीने पूर्ण केलं. सकाळी पाच वाजतापर्यंत काम पूर्ण झाले आणि सकाळी सहा वाजता सुट्टी झाली आणि नंतर मी रूमवर परत आलो. दुसऱ्या दिवशी माझी दुपारची शिफ्ट होती. जेव्हा मी मशीन जवळ गेलो तेव्हा माझा सुपरवायझर आणि क्वालिटी चेक करणारा माझ्याकडे आले आणि विचारायला लागले की, काल तूच हे पार्ट काढले? मी हो म्हटलं. ते बोलले की, तुला समजत नाही की हे पार्ट not okay आहे. एवढे बोलताच मला समजलं आणि मी त्यांना सांगितलं की सर, रात्री एक वाजता जेव्हा पहिला पार्ट not okay निघाला, दुसरा ओके निघाला, पण तिसरा जेव्हा not okay निघाला मी मशीन बंद केली. पण लाईन लीडरने सांगितलं की पार्टस ओके आहेत, मशीन चालू ठेव, तर मी चालू ठेवली. त्यानंतर ते लाईन लीडरवर ओरडले आणि खूप काही बोलले. शेवटी म्हणाले की चल आता क्वालिटी मॅनेजरकडे, कारण ते पार्ट खूप महाग होते आणि एका रात्रीत एकशे एक पार्ट रिजेक्ट झाले होते. जवळपास वीस ते पंचवीस हजार रुपयांचं नुकसान झालं होतं. नंतर आम्ही सगळे क्वालिटी मॅनेजरकडे गेलो. त्यांनी मला विचारलं की रात्रीची पूर्ण घटना सांग. मी रात्री जो काही प्रकार घडला तो न घाबरता सत्य सांगितलं. तेव्हा ते सर पण लाईन लीडरवर ओरडले आणि ओरडून म्हणाले की हा मुलगा मागच्या सहा महिन्यापासून काम करत आहे, याला समजल की पार्ट not okay आणि तू मागच्या अकरा वर्षापासून माश्या मारत आहेस. तुझ्यासारखे लोक ठेवून कंपनीचे नुकसानच होणार आहे. आणखी खूप काही बोलले आणि शिक्षा म्हणून दोन दिवस सस्पेंड केलं. त्याच्या त्या महिन्याच्या पगारातून काही पैसे पण कापले आणि मला कोणीही काही बोलले नाही. शेवटी ते साहेब मला बोलले की तुझं काम तू बरोबर केलं, जा आपला काम कर. तर अशा प्रकारे मी रात्रभर इमानदारीने काम केलं आणि दुसऱ्या दिवशी न घाबरता सत्य बोललं तर माझ्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. अशा प्रकारे आपण आपले काम इमानदारीने करायला पाहिजे आणि सत्य, मर्यादा, प्रेमाने वागायला पाहिजे, म्हणजे भगवान आपल्याला बरोबर वेळेवर मदत करतो. तात्पर्य, आपल्या मार्गाची शिकवण खूप महान आहे, कारण ही शिकवण मानवाला अशा प्रकारे जागृत करते की त्यांच्यामध्ये इमानदारी जागृत होऊन तो आपल्या कर्माला आपला परमेश्वर समजून इमाने, इतबारे त्याची सेवा करतो. जो व्यक्ती आपल्या कामांमध्ये प्रामाणिक आहे त्याला कोणीही त्रास देऊ शकत नाही. समोरील व्यक्ती कितीही विद्वान असो, कितीही चालाक असो, कितीही तो कूटनीतीचा वापर करो, परंतु जो सेवक प्रामाणिक आहे, इमानदार आहे, आपल्या कर्तव्यप्रती जागरूक आहे, त्याला साथ भगवंताची असते आणि जे लोक स्वतःला भगवंतापेक्षा मोठे मानतात त्यांचे पितळ उघडे होते. म्हणून जो सेवक भगवंताला मानतो त्याचे नेहमी चांगलेच होते आणि चांगलं होणार अशी ही छान शिकवण या अनुभवातून मिळते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव राहुल ज्ञानेश्वरजी भोंगाडे. पत्ता रा. हत्तीडोई, पोस्ट मोहदुरा, त जी भंडारा. सेवक न चार हजार तीन. मार्गदर्शक श्री सुखदेवजी लांजवार, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.